लागला तर
हाय मित्रांनो, welcome to Life of Aaravi. So तुमचं खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सो आरवीची आत्ता ऑलमोस्ट तिची सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे ते जेवण वगैरे झालेलं आहे. Oh my god, oh my god. So आता ती एक मी यूट्यूबवरती एक चॅनल आहे, त्यांचं चॅनल आम्ही बघतोय. सो हिला खूप आवडतं, त्याच्यामध्ये एक लहान मुलगी आहे, तिचं खूप तिला आवडतं. हाय बोल आरवी, हाय बोल बाबू, से हाय बोल, हाय. आज कुठे जाणार आहे आपण? आपण कुठे जाणार आहे आज सांग? सो आज आहे आरवीच्या आजीचा वाढदिवस. सो आम्ही चार पाच वाजता निघणार आहे ठाण्याला जाण्यासाठी. सो आरवी खूप खुश आहे, आजीला भेटायला जायचं तिला. कुठे जायचं बाबू तुला? हा, कुठे जायचं? कोण आहे ते? कोण आहे? सो खूप खुश आहे आरवी. सो आम्ही पाच वाजेपर्यंत, माझं ॲक्च्युली वर्क फ्रॉम होम आहे, पाचपर्यंत काम चालणार आहे. सो पाच वाजता आम्ही निघणार आहे इथून ठाण्याला जाण्यासाठी. अरे बापरे, अरे बापरे, बघा खुशी बघा हिची, खुशी बघा किती खुश आहे एकदम. किती खुश आहे, आजीचा वाढदिवस आहे. तिकडे जायचं, आजीला भेटायला जायचं. सो आजीला भेटायला जायचंय. सो ती खूप खुश आहे एकदम. क्या पिया पिया, आजीला बोल wish you very very happy birthday. बोल wish you very very happy birthday, happy birthday आजी. ती सिरियल बघते, ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे. किती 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 डान्स करते. हो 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 हो, काय करते? तिकडे ना, पुढे जा. हा जा पुढे. हा येस येस येस. कुठे जाणार आहे तू आज सांग? आज कुठे जाणार आहे तू? आजीकडे जाणार आहे? आजीकडे जाणार आहे का नाही खरं सांग? आजीकडे जाणार आहे तू? हा, आजीकडे जाणार आहे की नाही सांग? आजीकडे जायचं तर किती खुश झाले. आजीकडे जायचं ना आजीकडे? हा पिलू, आजीकडे जायचं की व्हिडिओ मध्ये तू बघ.
गरजेचा वर्कआउट वर्कआउट एक नंबर झाला. मी आता घरी बॅग दाखवतो
वा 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 वा, बस बस बस.
वर्कआउट होता, पण माझे पेट जरा गेलं, त्यांना वाटलं व्हिडिओ शूट करून आलो, बॅग घेऊन त्याच्यानंतर घरी गेलो. पण आजचा वर्कआउट पण एक नंबर झाला. घरी जाऊन काल वाटतं सगळं आता व्हिडिओ व्हिडिओ काही क्वेश्चन आहेत ते इंस्टाग्रामवर पोस्ट केलेले, तर लोकांचे खूप सारे क्वेश्चन आले, त्यामुळे आपण आलो त्यांना विचारू.
तो चला आता आपला जेवायचा टाइम झाला. ॲक्च्युली माझा लंच ब्रेक आता एक ते दोन. सो एक ते दोनमध्ये आपल्याला जेवण पण करायचं आणि बाकीची कामं पण आपल्याला कंप्लीट करायचे.
त्यांचे आन्सर्स आपण क्वेश्चन आन्सर असेल ना ब्लॉगमधला, तर घरी जाऊन जेवायचं पण मला भूक लागली, म्हणजे वर्कआउट
तो बघूया हळू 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 जायचंय, जायचंय आपल्याला. किती वाजता जायचंय? पाच वाजता जायचंय.
जेव्हा चांगला वर्कआउट
किती वाजता जायचंय? से हाय बोल, हाय हाय बोल, हाय बोल, हाय. ला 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 ला. सोडणारच नाही तुला मी, आजच्या पकडूनच धरतो. अरे बस, ही कोणती लँग्वेज आहे तुझी? कुठे गेली तिकडे? तसं नाही करायचं. कुठे जाणार आहे तू? Where you will going to to celebrate Aaji's birthday? You are going to celebrate Aaji's birthday, okay? So we will going to Thane. What time? Five P M sharp from Lakeshore Green to Thane. आजीचा वाढदिवस आहे ना आज?
सो हाय मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे ठाणे. सो आरवी एकदम खुश आहे, कारण खूप एक्सायटेड झाली ती. आता तिला जायचं आहे आजीकडे, बरोबर ना? सो आता चला, आमची गाडी आलेली आहे खाली, आता आम्ही गाडीमध्ये बसून जाणार आहे. सो चला भेटूया आणि तुम्हाला वाढदिवसाचे पण सगळे व्हिडिओ वगैरे बघायला भेटतील, कशा पद्धतीने वाढदिवस आम्ही साजरा करणार आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो मीन वाईल चला आता आपण खाली जाऊया, गाडी आपली आली असेल. ओके चला, बाय बाय. बाय कर आरवी, बाय बाय बाय. खूप खुश आहे ना तू आजीला भेटायला जायचं म्हणून? आरवी ए कुठे चालली तू? हा कुठे चालली तू? कुठे चालली तू सांग. हम्म कुठे चालली तू सांग. हम्म. आजीकडे चालली ना तू? पिलू आजीकडे चालली तू? तासाभरात जाऊ आपण ना, एक तासाभरात का नाही? काय बोलते? हा तू कुठे चालली सांग. हा कुठे चालली सांग. हा पिलू कुठे चालली सांग ना तू. कुणी घातलाय नवीन ड्रेस? ए कोंडे बाई कुठे चाललोय आपण? आजीला भेटायला चाललोय ना, आजीला भेटायला. हम्म ए कुठे चालली तू? ही माझी फ्रेंड आहे आणि ही माझी पोरगी आहे.
बस.
काय कमी?
आई.
दाजी खाली.
अय थांब थांब, मस्ती करू नका.
ए शिव, हो बाजूला चल. तू काहीतरी घेऊन ये, तुला पण कापायला.
तुला तर ताप आला ना अनन्या? तुला तर ताप आला ना?
गेला गेला.
गेला नाही. केक नाही खायचा तापात. तापामध्ये केक नाही खायची.
ए चला, आण तिला इकडं.
जा उभे राहा पिलू, चिलू चिलू.
ए जा.
पहिली माणूस घाली तिला घ्यायची.
नाही हो.
नानूला राहू दे तिकडेच.
नको लाव, हा, नको लाव बाळा. कॅन्डल नाही लावायची.
कॅन्डल.
कॅन्डल नाही लावायचे बाळा.
नको नको, कॅन्डल कॅन्डल नाही लावायची. नो.
आपण लाईट गेल्यावर लावूया.
नको कॅन्डल.
नानूला राहू दे तिकडेच.
लाईट गेल्यावर लावायची.
लाईट गेल्यावर लावूया. मेणबत्ती लावून जेवण कर.
मला वाटलं तुम्ही गाणे ऐकणार आता बसून.
हा, मग काय, कॅन्डल लाईट डिनर नाही बाबा,
थांब एक मिनिट,
हात लावायचा.
दळण घ्यायला झाली होती.
फोटो काढून दे, फोटो काढून दे.
जेवण नाही, पीठ नाही बघायला गेली
इकडे बघा, एक फोटो काढून दे, मग
नाही,
चपाती करायला तर
कापा.
वाट बघत होते ना, म्हणून मी जास्त खाली थांबलो.
चला, फोटो काढायला.
इकडे बघ अनन्या, इकडे बघ.
हे माझ्याकडून नाही आता बनवायला म्हणलं.
अरे बाप रे बाप.
अय तिकडे बघ,
काय नाही, काय नाही, काय नाही, तुला नाही.
इकडे बघ.
बरं करा हॅपी बर्थडे.
हा, अनन्या.
आनंद तिकडं बघ.
Happy birthday to you, happy birthday.
ऐकलं.
Happy birthday to you.
अरे बस बस, लय झाला.
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Sharda.
हा.
इकडे बघ तेजू, तेजू इकडे बघ,
शारदा.
हॅपी बर्थडे.
खाली बस ना, खाली बस ना, खाली बस. मम्मी तू उभी राहा.
खाली बसा.
ए आनंद थांब जरा एक मिनिट दोन.
थांब पिल्लू. थांबा, तुम्हाला देत आहे.
दोघं
मिनिटं पण थांबा.
हा
तुला नाही आरवी, तुला नाही बाबू, तुला नाही.
म्हणून आला म्हणून तार बसला.
अनन्या थांब,
धर. थांब.
इकडे बघ अनन्या, इकडे बघ,
इकडे बघ.
आरवी
थांबा एक मिनिट.
एवढा मोठा तोंड
हा इकडे बघ,
आमचा हा मोठा आहे.
आजीला चार बा तू,
तिला चपाती भाजी भरव म्हणजे एवढं उघडते का बघू.
आजीला चार.
काय अनन्या तुला चार पाच
वाटोळ वाटोळ ते बघ कसं भरवतंय.
इकडे बघ. हा शिव थांब एक मिनिट बा.
आजीला दे.
अंदा हा.
हा
हा.
ती बघ, आजीला दातच नाही.
हा.
इकडे बघ शिव,
हा, शिवम आ- मामाकडे बघ. तूच खाऊन चार ना.
हा.
इकडे बघ
बाजूला हात धुवा, हात धुवून ये जा, हात धुवून ये जा.
शिव, इकडे बघ.
तू मामाकडे बघा. मामाकडे बघ.
हा अनन्या इकडे बघ, चल.
निघतंय का, निघतंय का?
सर्कलवाला हे.
ठीक आहे ठीक आहे.
हा. हे वाला धरा.
अरे ते निघ निघतंय का?
निघतच नाही.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
अहो म्हातारे वाईट वाटत तुम्ही आता खाली वाकल्यावर.
अरे काय नाही बाबू.
हात नाही लावायचा.
अनन्या आजीला परत एकदा केक बरोबर फोटो आला चांगला. अरे
अरे काय आमची आजी आहे.
जा, अजून अजून एकदा बरोबर फोटो काय आला. इकडे बघ, आजीला बरोबर,
ये इकडे इकडे.
आरवी, आरवी काय नाही बाबू,
तुला हात नको लावू, तसा हात नको लावू.
काय बोलले दादा तुम्ही?
काय नाही, काय तुला नाही.
हे धर बाळा, हे धर.
मला तुम्ही ते असं वागता म्हातारे बाई वाटत बा.
म्हातारी बाईच झाली आता.
अहो ते वाकून जाते वाटतं ना मग ते असं.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ते मला फोटो वाकले म्हातारे ते वाकून चालणार आता.
तू पिलू भरव, पिलू भरव.
तिला कोण भरवताय राग किती येतोय बघ तिला.
हा चला, हा चला,
बघितलं का तिला?
आजीला भरवा.
आजीला बरोबर, चला चला आजीला बरोबर, आजीला बरोबर,
हा भरवा.
आणि
हा हा भरव
आजीला बरोबर,
आजीला
भरव.
आजीला बरोबर बरोबर. इकडे बघ, इकडे बघ,
इकडे बघ आरवी,
बोट भरवते का काय बोट?
बघू. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ मम्मी, इकडे बघ.
इकडे बघ,
हा बरोबर.
अरे पिलो पिलो,
इकडे बघ, इकडे बघ,
आरवी.
भेटणार आमच्या
इकडे बघा.
भरवलं काय?
हा भरवलं ना तेवढंच.
भरवलं की. हा हा.
जा इशू अक्षू बरोबर.
आता नंतर आता
एक
<laughs>
अरे हे काय गायन का?
ए आनंद थांब, दोन मिनिट थांब, दोन मिनिट
अनन्या थांब बाळा.
हा काय नाही, इकडे चल, काय नाही. हम्म, काय झालं?
आठ थोडं
बस
खाली बस, खाली बस.
हे बघ.
चारच उभे ना
शिव थांब.
तुमच्या गावाला नसेल एवढं
बाबा, सकाळी जामच गरम, सगळीकडे गरम आहे या टायमाला. हे बा अवतार बा माझा
ही गरमी खूप आहे.
इकडे बघ
अनन्या
काळा इकडे
अनन्या, थांब ना.
पाठीमागे हो बाबू, मागे हो अनन्या.
घामोळ्या वगैरे जाम जाम गरमी आहे.
जळगावच्या साईडला कंटिन्यू आहे.
सगळीकडेच आहे ही गरमी.
ही गरमी सगळीकडे.
परत फोटो काढतो तुझ्याकडे, फोटो नाही.
रायगड रायगड नाही लागत. काय नाही बाबू,
मम्मी उठ आता तू.
काय काय नक्की काय
ते बघ.
मम्मी
चाललं मला? काय तुला बाहेर आलं येतोय ना.
आ.
तू उठ
खाली
उठ ना,
बाजूला.
बस. तू बाजूला खाली बस.
बया वय वय घालले का आवडत नाही मग.
काय झालं? चला उठा.
उठ ना तू, उठून काय
ए, एक म्हणते बस आणि एक म्हणते.
आता बसून कसं वाटतंय म्हणून म्हणलं उठा.
ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस.
नको, राहून दे, राहून दे.
तेव्हा का म्हातारा बाईला बार
वय झालं ना आता, वय झालं.
माझं काही काही नाही. खालचा कागद का नाही काढला?
ते बोलता म्हातारे.
नाही, स्टूल हे होता.
दिसतोय खरंच.
राहू दे, उचलून नको, अशी उभी राहील.
मग कशी असं करायला पाहिजे होतं.
हा.
आता पण पिल्लं उभी करा आणि फोटो काढायचे.
थांब ना नंतर. ते ठेव तिकडे.
अण्णा कुठे गेले? अण्णा भरवा ना.
आहे.
उठा अण्णा.
अण्णा,
कशाला?
अण्णा, अण्णा उठा.
ए ज्योती, उतर भरव.
अण्णा म्हणते कशाला?
आ, लग्नात आम्ही नाही बघितलं भरवलं चांगलं ते. आम्ही लग्नाला बोलवलं नाही तुम्ही आम्हाला, म्हणून आम्ही आलो, म्हणून आम्ही आलो नाही.
ए, ती मार्क येत होता ना, ऐक ना, ती मार्क येत त्याचं पोर म्हणते, पप्पा तुम्ही मला घोड्यावर नव्हतं बसवलं, तुम्ही एकटंच बसवलं.
थांब नको. विद्या हिला घे, विद्या हिला घे. हा जा, हा जा मम्मीकडे जा.
काय होतं बाळा?
भरवा त्याच्यातलं भरवा. हे दे ज्योती काढून दे दे त्यांना.
दे दे थोडस थोडस, सगळं नका घालू तोंडात हा.
हा, अर्ध त्यांना भरवा,
सगळं घाला,
शिव इकडे पहा, तू इकडे.
अर्ध त्यांना भरवा.
सगळं घाला.
अनन्या, ईशा,
आधी थांबा.
मम्मी
हा, ए भरवत्या. इकडे बघा, इकडे बघा अण्णा.
मम्मी ओरडायला लागली तिकडून.
शिव इकडे
थांबा, घाई नका करू
पटकन मारतील बघून येतो.
गालाला लावा.
तुम्ही.
सगळं बघायचं ना, काय चालू तुझं?
अरे वा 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 वा, आता बघितलं आम्ही.
कोण राहिला तर?
चला, मी राहिली,
हा
ओ दादी, दादी आमचे राहिले ना, दोन्ही दादी राहिले.
मी राहिली अजून.
एक दादी फोटोच काढते. हा हा, आज थोडं वाकडं करायचं, तिचा फोटो नाही.
काय काय
हा हा, असं काय होतंय?
आजीला हात लाव.
काय झालं आरवी?
तिला हात लावू नका काय.
तिला चारत आहे, तिचा टाइम झाला असेल. हा.
म्याव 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 म्याव.
धर ना बाळा.
अक्षू, दादी काय म्हणते ऐकत नाही ना.
बाहेर निघत नाही का?
ओरड.
अण्णा तुम्हाला वाढू का?
ए इकडे मारतील का?
थांब, अजून होते काय?
वाढू का?
काय फोटो बिटो काढले काढलेत का फोटो?
का ग?
नाही त्याला भेटत
एवढ्या लगेच माणसं बसले, मी वाढू का?
नाही ना मोबाईल.
ती जेवते पाण्याच्या.
तुम्ही भरवलात का भाऊजी?
भरवायचं ना.
कोण?
ए जर फोटो काढ,
ए फोटो काढ.
नाही, तुम्ही भरवा.
फोटो काढा.
गुणवत्ता तुझं आधी घेतलं म्हणून तू ऐकत नाही.
पिलू ये चल. अनन्या कुठे गेली?
कुठे आनंद नाही.
जाऊ दे, तू काढून घे. तिने काढलाय फोटो.
हम्म, चला
हा,
हा हा, एकच नंबर.
मोठी.
तोंडात घाल ना त्या तिकडून घाल.
हे बघ, आली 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 आली.
हा, मारा तिच्या आजीला, मारा मारा तिच्या आजीला, माराच.
इकडे बघ बा, ते म- मा-
नाही बाळा, नाही मार.
तेजू ये इकडे. कुठे गेली?
तेजू
काय नाही.
चल उभी राहा.
काय नाही आरवी, काय काय नाही.
मारा मारा तिच्या आजीला मारा.
भूक लागली.
ए बस खाली.
बसाय मला याई नाही माझं गुडघं.
हा चला चला.
शिव बाजूला सर, शिव बाजूला सर.
शिव.
हा इकडे चल, काय नाही, ये इकडे चल.
काय झालं?
हा ये, काय नाही झालं.
या.
हम्म, काय नाही,
हे घे.
अगं बाई.
काय नाही बाबू.
हे घे. हा हा हा.
हो का?
हे बघ,
आजीचा बर्थडे आहे ना, वाढदिवस आहे बाबू.
हा काळीच काळीच काळीच.
हा आता जगाच्या मागणं, जगाच्या मागणं.
आलं ते.
इकडे बघा, इकडे बघा पुढं. हा ओके.
हे कोणती पोज आहे?
तू भरवलं ना कधी?
अजून एकदा दे, परत एकदा दे पोज.
बॉडीगार्ड आलाय, फोटो काढा, फोटो काढा. बॉडीगार्ड आलाय.
टिंगी पोज आहे टिंगी.
हा
चल हात धुवायला, हात धुवायला
चला आपलं, चला फोटो काढा, चला
हा जावा,
चल.
चला चला.
सगळ्यांनी उभे राहा.
बॉडी गार्ड आला, मम्मीचा बॉडी गार्ड.
हा चला.
चल चल, खाली उभे राहा इथे, मम्मी चल.
चल.
ए अनन्या, तू बाजूला, हात धुजा.
फोटो काढायचा.
अनन्या, तू उभी राहा. जा अनन्या, हात धु, हात धुवून ये.
हात धुवून ये पिलू, जा.
अयो मग
तुम्ही मोबाईल
हा हा, नंतर खाऊ द्या, आधी भरवू द्या.
नाही नाही
तुम्ही दोघे काढा.
बघा
बाया व्हायचं दिले.
लय नाही घेतलं बघ, मी व्हायचंच घेतलं नाही.
बरं तू बरोबर मी उभा राहतो.
हा.
हा सगळ्यांनी आयो वा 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 वा.
ते बघ बाई, सगळ्यांनी, अरे सगळ्यांनी एकदम वाट लागली.
आता काय कोणतं कोणतं खायचं आहे?
हम्म, चला.
सगळ्यांचं खायचं.
थांब दादा.
चल.
चला तुम्ही.
नको. ए धर हे.
हा जरा बरं.
धर ह्याला मी फोटो काढ.
काय रे,
काढ भाऊ, तिकडेच काढ.
ठेव खाली. रडू दे जरा.
आला मी.
चल आपण चालतोय.
हा
हम्म.
मग फोटो नाही मम्मी बरोबर.
काढू का?
हा
हा?
हे हळू.
बघ
थांबाळा थांबाळ ओढू नका.
इथेच का, इथेच स्लाइस दे की सगळ्यांना.
खेळू दे.
व्हेज व्हेज भांगडी भांगडी थोडं नको.
हा प्लेट नका भरू. एकच प्लेट आणा आणि त्यात
आरवी काय नाही बाबू.
ए,
आरवी, ए आरवी,
ओ सगळ्यांना एक साथ मांडा ना मुलींना, परत
ये ना शिव.
ए होय
पोरा मुलांना.
आजीला केक भरवायचा आहे.
का?
हे जेव आपलं.
चल नको, आपण पप्पा जाऊ, पप्पा
ऐकलं ना काय?
नाही, तुम्ही दोघांनी द्या ना एक साथ.
चल पप्पा
बरं होती केक केक बरोबर.
ओ दाजी, दाजींनी सोबत द्या ना.
ए नाही
हा चल पप्पा.
फोटो काढ.
नाही.
अरे बाप रे बाप, मी मामा आहे की तू असं काय करते का
ऐका ना दाजी, तुम्ही दोघी दोघा दाजींनी सोबत.
काय झालं पिलू?
तू?
पाय नको घालू केकमध्ये.
रोज नाही ना जात पण मामा.
रोज नसल्यामुळे ती येत नाही मालकीन बाई.
बोला की.
बघ माझ्या अंगाला कुठनं केक लागला?
चिचा लागला आपण. हा.
कुठून केक खातोय बाळा?
धर, हा.
बघू हो दाजीबा.
केक लागला तर
मामाकडे बघ, मामाकडे सरळ.
अरे तू सरळ मान कर बाळा.
त्याला नीट घेतला नाही.
थांब ना ए बा.
काय झालं आरवी? इकडे, हा इकडे चल, इकडे. काय नाही, काय नाही, इकडे
दादा मांडी बस.
हम्म.
ये, इकडे चल.
दादा.
ए दादा,
काय नाही, इकडे चल,
तसं नाही बघायचं.
ए दादा उठ रे.
इकडे इकडे.
चला,
चला काय
चल ये आमच्या बरोबर खेळायला चल.
झाले सगळे.
ह्या दोघांचा काढ नंतर.
खेळायला चल.
नूतन चल.
नाही, ती आता गेली आतमध्ये, जाऊ दे.
खेळ आता. हा
नूतन, एकच मिनिट ये ना.
थांब बाळा, थांब थांब थांब.
हो हो, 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 बघा.
या सचिन काढ. चला या.
हा आता बोला आता.